नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत काही मिनिटातच होणारी पुण्याची प्रसिद्ध अशी मँगो मस्तानी. चव तर एकदम भन्नाटच लागते, मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये दोन हापूस आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याचा वरचा भाग आपल्याला अशा प्रकारे काढून टाकायचा आहे आणि चीकसुद्धा आपल्याला ह्याचा काढून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित अशा प्रकारे आपण कट करून घेऊयात. ही रेसिपी बनवताना शक्यतो गोड असणारे आंबेच घ्यायचे, म्हणजे साखरेचा वापर कमी होतो. मस्त केशरी रंगाचे हे आंबे आता आपण अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही हव्या त्या पद्धतीने आंब्याचा गर काढून घेऊ शकता. आता बघू शकता इथे आपले व्यवस्थित असे आंबे कट करून झालेले आहेत. आता कापलेल्या आंब्याच्या तुकड्यांपैकी बघू शकता इथे मी प्लेटमध्ये असे प्रकारे तुकडे काढून घेतलेले आहेत. आता हे जे तुकडे आहेत यातील मी थोडेसे तुकडे बाजूला ठेवणार आहेत, त्याचा वापर आपण नंतर करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व आंब्याचा गर काढून घेऊयात. आता यामध्ये दोन चमचे साखर मी इथे घालून घेतलेली आहे. अर्धा कप थंडगार दूध घालायचं आहे आणि सोबत आपल्याला दोन मोठे चमचे व्हॅनिला आईस्क्रीम घालून घ्यायचं आहे. मस्त असं आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता आपला Mango Shake रेडी झालेला आहे. तुम्हाला जर हवं असेल तर यामध्ये थोडंसं दूध घालून तुम्ही थोडं पातळसुद्धा करू शकता. इथे अशा प्रकारचा एक ग्लास मी घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आवडीनुसार आंब्याचे तुकडे घालून घेऊयात, म्हणजे खाताना खूप भन्नाट लागतं. आता यावरती आपल्याला Mango Shake घालून घ्यायचा आहे. आता सोबतच मी इथे टुटी फ्रुटीसुद्धा घालून घेणार आहे. आता यावरती मी व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा घातलेला आहे. टुटी फ्रुटी आणि बदामाचे काप घालून थोडे आंब्याचे तुकडे पुन्हा घालूयात. तयार आहे सर्वांनाच आवडेल अशी मँगो मस्तानी. अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच घरच्या घरीच बनवून खाऊ शकतो, ते पण काही मिनिटातच. तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.